ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
असंही मानलं जातं. म्हणजे जे घडलंय ते घडलंय. आमची सगळ्यांची एक तीव्र इच्छा आहे की युती जर होणार नसेल तालुका पातळीवर आणि ज्या पद्धतीमुळे प्रशासन हे वापरलं जाते तिथं, त्यामुळे सर्वसामान्य माणसाचं भविष्य, त्याचं कुटुंब हे धोक्यात येण्याची इतकी तीव्र भावना इथं असल्यामुळे याला एकच तोडगा आहे तटकरे साहेब, की कुठल्याही परिस्थितीत सातारला आपल्या विरुद्ध जे उभे राहणार आहेत त्यांच्याकडे फारसा मोठा तगडा उमेदवार आहे असं काही दिसत नाही. आपल्याकडं तोही मागता येईल, आपल्याकडं तिथेही चांगला उमेदवार आहे. आणि माढ्यात तर परिस्थिती अशी आहे की माढा जर आपण आपल्याकडे आला तर सीट ही आल्या जमे एवढं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. परंतु जर देश पातळीवर काही विशेष वेगळे निर्णय झाले तर मी स्पष्ट पक्षाला सांगू इच्छितो की मतदार काय करतील आणि कार्यकर्ते काय करतील हे मला सांगता येणार नाही. 30 वर्ष मी सातारा जिल्ह्याचं राजकारण बघतोय, पलीकडे माढा जिल्ह्याचं राजकारण बघतोय, सोलापूर जिल्ह्याचं राजकारण बघतोय, परंतु अशी विचित्र इलेक्शन आम्ही कधी आत्तापर्यंत खेळलेलो नाही. माझी कार्याध्यक्षांना, दिलीप वळसे पाटलांना, भुजबळ साहेबांना आणि अध्यक्षांना मनापासून एक इच्छा आहे की दोन्ही मतदारसंघ साहेब काही करून हे आपल्याला मिळाले तर फार बरं होईल. ते बारामती आपल्या विशेष करून माढा मतदारसंघात तळापर्यंत जात नाहीये हे खरंच सगळ्यांना बोलायचं. ते बोलत नाहीत, मला बोलणं गरजेचं वाटतं. काही कोणाची नावं घेऊ इच्छित नाही. साहेब, आमचे बांधलेले मतदारसंघ आहेत, आम्हाला येऊ शकणारे मतदार आहेत, मतदारसंघ आहेत, हे तुम्ही सोडून दिले काही कारणाने किंवा सोडायला लागले तर हे चुकीचं होईल. आपण तीव्र भावना लक्षात घेऊन पुढील कारवाई करावी एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.